नमस्कार, गुड मॉर्निंग. Rutuja Sontakke YouTube चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजपासून आपण ब्लॉगला सुरुवात करत आहोत. तर चला मग आज आपण स्टार्टिंग देवपूजेपासून करूया. तर चला देवपूजा करूया. तर मी सगळे देव घासून घेतले आहे. म्हणलं देव घासताना पण दाखवलं तर खूप टाईम लागेल आणि खूप मोठा ब्लॉग बनेल, त्याच्यामुळे मी स्वच्छ देव वगैरे सगळं साफ केले. आणि देव घासायचं वगैरे म्हणलं की खूप टाईम लागतो. सरक तिकडनं सरक.
शी द म न ब द ब न क म क
तिकडं जा, आजीकडं जा, जा आजीकडं.
न
नग नग इथं नको, आजी फिरायला चालली. जा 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 लवकर जा.
न
उदबत्ती आण दुकानातून जा. तुम्ही देव हाताने घासता का ब्रशने घासता ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तर हातानेच घासते, कारण मला ब्रशने घासायला अजिबात आवडत नाही.
ओय
संपले का? नाही संपले, जाणचं दुसरे घासून घेतले सगळे देव.
देतो देतो.
पूजा करता ते नक्की सांगा मला, कारण प्रत्येकाची पद्धत अलग अलग असते. प्रत्येकजण सेमच करायला असं काही नसतं, त्याच्यामुळे नक्की तुम्ही सांगा. ही खास देवासाठीच आपण रुमाल ठेवलेला आहे पुसण्यासाठी, कारण देवाचं वेगवेगळं ठेवलेलं चांगलं असतं. हे गप दोघं. ही लक्ष्मी देवीची फोटो खास मी दिवाळीत आपण लक्ष्मीची पूजा करतो ना, त्यावेळेस माझ्याकडे काहीच नव्हतं, त्याच्यामुळे म्हणलं छोटे का होईना आपण फोटो आणा. आणि हे सत्यनारायणाचे फोटो सगळ्यालाच माहीत असेल.
थोडंसं देवघर आम्हाला तर छोटंच पडायला लागलं, पण चालतं आहे, ॲडजस्ट करायचं. बांधकाम करताना नंतर अजून नवीन बांधायचं आहे आपल्याला. तर मी सगळे देव मांडून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे आपली देवपूजा झाली आहे. बघा आता कशी वाटायला. देवपूजा झाली की मन पण प्रसन्न होतं आणि घर पण प्रसन्न असल्यासारखं वाटतंय. फुलं काय आपल्याला भेटले नाहीत, बघू शकता तुम्ही. तर हे फायनली आपली देवपूजा झाली आहे, हे बघू शकता तुम्ही, देवपूजा झाली आहे. तर चला मग इथेच आपला ब्लॉग संपवूया आणि पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू नंतर. बाय. प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचा ब्लॉग आला की तुम्हाला पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.